सत्ताधारी गटामुळे गावाचा विकास, पंकज पाटील, पंचायतमध्ये पत्रकार परिषद. सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्यांनी गावात अनेक विकास कामे स्वतःचे पैसे घालून केले आहेत. त्यांची बिले अजून त्यांना मिळायची आहेत. सत्ताधारी गटाने गावातील नागरिकांचे हित जोपासले आहे. सुडाचे राजकारण करायचे म्हणून आरोप करण्यात येत आहेत. येथील विरोधी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीने ग्रामपंचायतीला निवेदन देऊन विविध विकास कामाची माहिती मागवली आहे. माहिती लिखित स्वरूपात त्यांना देण्यात येईल. गावात सर्वत्र निरंतर ज्योती लाईट उपलब्ध झाली आहे. काही ठिकाणी अडचणीमुळे जोडणी झाली नाही. गटारींची स्वच्छता सुरू असून हणबरवाडी येथील यात्रा असल्याने पहिल्यांदा तेथील स्वच्छता करण्यात येत आहे. त्याचबरोबर गावासाठी शासनाचा आलेला निधी त्याचा हिशोब आहे. त्याचे ऑडिट झाले आहे, त्याची माहिती देण्यात येईल. कचरा प्रकल्पाचे काम पूर्ण झाले असून पुढील कामकाजाबद्दल तालुका पंचायत व जिल्हा पंचायत यांच्याकडून सूचना आल्यानंतर काम सुरू होणार आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील विविध विकास कामे करण्यात आली आहेत. कामाचे साक्षीदार ग्रामस्थ असून कोणताही छुपा खर्च दाखवलेला नाही. सत्ताधारी गटावर आरोप करणाऱ्या विरोधी ग्रामपंचायत सदस्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला आहे. संबंधित सर्व कागदपत्रे विरोधी ग्रामपंचायत सदस्यांना देण्यात येतील असे माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी सांगितले. कोगनोळी तालुका निपाणी येथे ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. युवराज कोळी यांनी स्वागत केले. यावेळी धनंजय पाटील, दिलीप पाटील, विनायक आवटे, महेश जाधव, सुनील कागले, पूनम डांगरे, आपासो खोत, शिवाजी नाईक, संजय खोत, तात्यासाहेब कागले, दादासाहेब माणगावे, कृष्णात खोत, प्रवीण भोसले यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.